पुण्यातील स्वारगेट येथे नारीशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा गौरव करण्यात आला. नारीशक्तीचा सर्वात मोठा पुरस्कार नारीशक्ती हिरकणी पुरस्कार शुभांगी चव्हाण यांना तर नारीशक्तीचा द्वितीय पुरस्कार महिला क्रीडा पुरस्कार कुमारी कोमल शिंदे यांना प्रदान करण्यात आला. तसेच यावेळी उद्योजक विठ्ठल वरुडे पाटील यांना नारीशक्ती सामाजिक पुरस्कार, ज्येष्ठ पत्रकार रघुनाथ कसबे यांना सामाजिक कार्यासाठी विशेष पुरस्कार देण्यात आले. तसेच डॉक्टर ऋषिकेश मेहत्रे, सुनीता रोकडे, विजय साठे, पायल गाडे यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात शालन लोंढे, पल्लवी नेमाडे, अनिता कसबे, रेखा सूर्यवंशी, भारती अंकेलल्लू, फरजना शेख, सुनीता पोतनीस, वर्षा धीवार यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातंग समाज संघटनेचे पुणे शहर सचिव सनी डाडर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेश तुकाराम दानाने यांनी केले. संघटनेने महिलांसाठी केलेल्या कामाचा, चळवळीचा, आंदोलनाचा आढावा घेतला. गोरगरीब, कष्टकरी, विधवा, परित्यक्त्या, वृद्ध, अपंग महिलांसाठी संघटनेने राबवलेले विविध उपक्रम, शासनाच्या मिळवून दिलेल्या विविध योजना इत्यादींची माहिती उपस्थितींना करून दिली. कार्यक्रमाचे आयोजक गणेश तुकाराम दानाने, भरत घोलप, शुभम डावरे, श्रीनाथ शेलार, निखिल मिसाळ यांनी कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेतले.
अ, या कार्यक्रमामध्ये अ, अनेक अ, क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला आणि या सर्व महिला ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत किंवा त्यांच्या अंगीभूत असलेलं कर्तृत्व त्या जगासमोर आणत आहेत, ते खरंच कौतुकास्पद आहे. सर्वात अ, अभिमानाची गोष्ट म्हणजे मला या मॅडमबद्दल खरंच खूप अभिमान वाटला की त्यांनी जे भरभरून कौतुक केलं त्यांच्या सासरचं, की विधवा झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या सासूबाईंनी त्यांना कसं घडवलं आणि बाईक शिकवण्यापासून ते त्यांना टेम्पो चालवण्यापर्यंत जे स्वातंत्र्य दिलं, खरंच असं स्वातंत्र्य जर प्रत्येक स्त्रियांना त्यांच्या सासरच्या लोकांनी दिलं तर घरगुती हिंसा ही कधीच होणार नाही आणि माझ्या जेलमध्ये घरगुती हिंसेमध्ये आणि चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोणीच येणार नाही.
आज नारीशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त त्यांना या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज नारीशक्ती बहुउद्देशीय संघटनेने त्याचे संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ दनाने तसेच त्यांचे सर्व सहकारी सदस्य, सर्व महिला आणि या ठिकाणी आलेले सर्व कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवर या सर्वांचं या ठिकाणी मी अभि अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो, कारण की नारीशक्ती ही अशी संघटना आहे ज्यांनी एक वर्षामध्ये अनेक उपक्रम राबवून महिलांसाठी आज एक जी सामाजिक बांधिलकी जपण्याची भावना दिली, जपण्याचा संदेश दिलेला आहे. त्यानिमित्त त्यांनी याच्या पुढं देखील अशाच प्रकारे कार्य आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी आपल्या शाखाचं उद्घाटन चालू करावं एवढंच या ठिकाणी मी संस्थापक अध्यक्षांना सांगतो आणि सर्व पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांना आनंदमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
नमस्कार, मी नारी शक्ती ग्रुप संस्थापक अध्यक्ष गणेश तुकाराम दनाने. आज कार्यक्रमाला आलेल्या सर्व महिलांचे साम उद्घाटक, प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थितीचे सर्वांचे मी आभार मानतो. आज नारी शक्तीला एक वर्ष पूर्ण झालेले आहे. आज नारी शक्ती पाच जिल्ह्यामध्ये काम करत असून पाच जिल्ह्यामध्ये शाखा ओपन झालेल्या आहेत नारी शक्तीच्या आणि असंच महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध नारी शक्ती काम करत राहील, महिलांना न्याय मिळत मिळवून देण्यात काम करत राहील, एवढं म्हणून थांबतो.